यानंतर वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रमोद देंडवेजी आपले विचार व्यक्त करतील.
महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि परिवर्तनवादी चळवळीतील सर्व महामानवांना अभिवादन करतो. या धम्मपीठावर उपस्थित असलेले पूज्य भंते राजज्योतीजी, बहुजनांचे हृदय सम्राट ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, मातृतुल्य अंजलीताई आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीचं युवा नेतृत्व सुजातदादा आंबेडकर आणि सर्व मंच, मी सर्वांना आपणास एकच विनंती करतो, येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायत असतील, या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थावर वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकूया. इथेच थांबतो. सर्वांना मानसन्मानाचा क्रांतिकारी जय भीम करतो.
राजेंद्र भाऊ पातोडे या ठिकाणी आपले विचार व्यक्त करतील.
परिवर्तन चळवळीच्या फुलेशाहू आंबेडकर विचारांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आजच्या धम्ममेळाव्याला उपस्थित असलेले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, सर्व धम्ममंचावर उपस्थित सर्व मान्यवर, मी फक्त आपल्याला एकच आठवण करून देऊ इच्छितो. 1956 साली बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला धम्म देताना आपल्याला बुद्ध बनवलं, आपल्याला ज्ञानी बनवलं आणि काही काही लोकांना आमच्याबद्दल गैरसमज झाला की निळं टी शर्ट घातलं, संविधान दाखवलं की लोक मतदान बदलतात. आता त्यांना हे सांगण्याची गरज आहे की या देशातलं बौद्ध धर्मीयांचं सगळ्यात पवित्र स्थळ जे आहे ते तुम्हीच केलेल्या कायद्यामुळे आज पंड्यांच्या आणि ब्राह्मणवाद्याच्या ताब्यात आहे. या देशात बिहारचा जो कायदा 1949 साली केला होता तो काँग्रेसने केला होता, त्यावेळी त्यांचा मुख्यमंत्री होता. 19 मुख्यमंत्री काँग्रेसचे बिहारमध्ये झाले तेव्हा यांना शहाणपण सुचलं नाही की बौद्धगयेचा प्रश्न सोडवायचा. या देशामध्ये 2009 साली यांनी कायदा बदलला, घटना दुरुस्ती केली आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी या देशातल्या धार्मिक स्थळांचं जे स्टेटस होतं ते कायम ठेवायचं हा कायदा काँग्रेसवाल्यांनी केला. आणि आता शहाणपण शिकवायला लागले की काँग्रेसवाले, बीजेपीवाले रस्त्यावर येऊन मोर्चे काढतायत. कुणाच्या विरोधात मोर्चे काढताय? तुम्ही इथल्या आंबेडकरवादी माणसांना मूर्ख समजता का? तुमच्या संविधान दाखवण्याच्या वेळी तुम्ही विचार करायला पाहिजे होता की बाबासाहेब आंबेडकरांचा भंडारा आणि मुंबईत याच काँग्रेसवाल्यांनी पराभव केला होता. बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं तेव्हा त्यांना दिल्लीत जागा दिली नव्हती. बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झाल्यावर त्यांना मुंबईत आणावं लागलं होतं. त्याचे पैसे सुद्धा बाबासाहेब केंद्रीय मंत्री असताना काँग्रेसच्या सरकारने भरले नाही. आपल्या एका अधिकाऱ्यांनी स्वतःची डेकोटा गाडी विकली आणि त्याचं जे विमान आलं होतं त्याचे पैसे भरले. चैत्यभूमीची जागा भैयासाहेब सातत्याने सांगत होते, तरी सुद्धा फक्त 20 बाय 20ची जागा बाबासाहेबांना द्यायला तयार होते.
हेच काँग्रेसवाले बाबासाहेब आंबेडकरांना ब्रिटिशांचं हस्तक म्हणत होते आणि आता वंचित बहुजन आघाडीला भाजपची बी टीम म्हणतात. याचं उत्तर आपल्याला येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये द्यायचं आहे. आपल्याकडे काँग्रेसवाला येऊ, भाजपवाला येऊ, त्याला त्याची जागा दाखवून देण्याची गरज आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना आजच्या धम्म मेळाव्याच्या निमित्तानं विनंती करतो की बाबासाहेब आंबेडकरांनी ही धम्म क्रांती केलेली आहे. या क्रांतीची ज्वाला या देशातच नव्हे जगभरात पसरलेली आहे. आणि म्हणून बाबासाहेब जाताना सांगून गेलेले होते की मला संपूर्ण भारत बौद्धमय करायचा आहे. ते स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं असेल तर राजकीय सत्ता, धार्मिक सत्ता आणि सामाजिक समीकरण जे बाळासाहेब आंबेडकरांना अपेक्षित आहे तो बदल आपल्याला घडवायचा आहे. तो घडवण्यासाठी आपल्या सगळ्यांनी सज्ज व्हावं एवढे बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम.